नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, अयोध्येतील राम मंदिराच्या अभिषेकासाठी आता केवळ 2च दिवस उरले आहेत. त्यासाठीची तयारी जोरात सुरू आहे. या कार्यक्रमात ऋषीमुनींसोबतच देशभरातील अनेक दिग्गज व्यक्ती सहभागी होत आहेत. महेंद्रसिंग धोनी, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, रविचंद्रन अश्विन यांच्यासह अनेक भारतीय क्रिकेटपटूंना 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी आमंत्रण मिळाले आहे. मात्र अनेक राजकीय पक्षांनी भाजपचा राजकीय कार्यक्रम असल्याचे सांगत येथे जाण्यास नकार दिला आहे. पण दुसरीकडे क्रिकेटपटू आणि आम आदमी पक्षाचे राज्यसभा खासदार हरभजन सिंग याने स्पष्टपणे सांगितले की ज्याला जायचे नसेल त्याने जाऊ नये, मी जाईन. ANIशी बोलताना हरभजन सिंग म्हणाला की कोण काय म्हणतो हा खूप वेगळा मुद्दा आहे. हे मंदिर यावेळी बांधले जात आहे हे आमचे भाग्य आहे. त्यामुळे आपण सर्वांनी जाऊन आशीर्वाद घ्यावा. कोणी जावो वा न जावो, माझी देवावर श्रद्धा आहे. श्रद्धा असेल तर मी जाईन. या दरम्यान हरभजन सिंगने इतर पक्षांवरही टीका केली आणि म्हटले की काँग्रेसला जायचे असेल तर जावे. माझ्या राम मंदिरात जाण्याबाबत कोणाला काही अडचण असेल तर ते त्यांना हवे ते करू शकतात. माझा देवावर विश्वास आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते देवाची कृपा आहे. मी नक्कीच आशीर्वाद घेण्यासाठी जाईन. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.